श्री स्वामी समर्थ. मी मनीषा ढाकणे स्वामी अनुभूती चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा अनुभव एका ताईंचा आहे आणि तो मी तुम्हाला ताईंच्या शब्दात सांगते की ताई सांगतात की मी सुनंदा. तर आपल्या सगळ्यांना आठवत असेल की काही वर्षापूर्वी काश्मीरमध्ये खूप मोठा पूर आला होता आणि तिथे इतका मोठा पूर आला होता आणि त्या तिथल्या नदीने इतकं रुद्र अवतार धारण केला होता की ते तिकडं सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. तर तो पूर येण्याच्या अगोदरच काही दिवस माझा मुलगा काश्मीरमध्ये काहीतरी कार्यक्रमासाठी गेला होता आणि तो तिथे गेल्याच्या नंतर मग दोन ते तीन दिवसाच्या नंतर तिथं खूप पाऊस सुरू झाला आणि पाऊस सारखा चालू असल्यामुळं त्या नदीने रुद्र अवतार धारण केला आणि सगळीकडे पाणीच पाणी झालं. सुरुवातीला माझ्या मुलांबरोबर आमचा काही दिवस कॉन्टॅक्ट राहिला, पण नंतर हळूहळू कॉन्टॅक्टही तुटला. तर आम्हाला माझ्या मुलाची खूप काळजी वाटत होती. आता काय करावे कळत नव्हतं की त्याच्याबरोबर आमचा संपर्कही देखील होत नव्हता. तर अशा अशा परिस्थितीत काय करावे हे आम्हाला कळत नव्हतं. तर मग मी त्या दिवशी केंद्रात गेले. केंद्रात गेल्याच्या नंतर मी स्वामींना नारळ ठेवला आणि स्वामींना विनंती केली की स्वामी काही करा, पण माझ्या मुलाला या परिस्थितीतून बाहेर काढा, त्याचं रक्षण तुम्ही करा, असं म्हणून मग मी तिथे विनंती केली आणि मी तिथून घरी आले. रात्रभर कालभैरवाष्टकची सेवा केली, स्वामींचा जप केला आणि दुसऱ्या दिवशी माझ्या मिस्टरांना म्हटलं की आपण दिंडोरीला जाऊयात. दिंडोरीला गेल्याच्या नंतर मग मी माझं सगळं स्वामी गुरुमाऊलींना सांगितलं. गुरुमाऊलींना सांगितल्याच्या नंतर गुरुमाऊलींनी मला आशीर्वाद दिला की ते म्हटले काहीही काळजी करू नका, स्वामी तुमच्या मुलाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन मदत करतील, असा मला तिथं आशीर्वाद मिळाला. मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर माझी सेवा चालूच होती. सेवा चालू होती तर एके दिवस त्या दिवशी माझ्या सुनबाईंनी मला सांगितले की त्यांचा मेसेज आला आहे आणि तिथली परिस्थिती थोडीशी सुधारत आहे असं सांगितलं. असं सांगितल्याच्या नंतर मग मी माझी सेवा चालू ठेवली, कारण मला तिथं सांगितलं होतं की तुम्ही एकशे आठ वेळेस कालभैरवाष्टक आणि स्वामींची सेवा करा. तर मी माझी स्वामींची सेवा चालूच करत होते. तर दुसऱ्या दिवशी माझ्या मुलाला स्वामींनी बुद्धी दिली म्हणा आणि तो हॉटेलच्या टेरेसवरती चढला आणि त्या टेरेसवरून दुसऱ्या टेरेसवरती त्यांनी उडी घेतली. उडी घेतल्याच्या नंतर मग योगायोगाने तो दुसऱ्या हॉटेलच्या याच्या इमारतीवरती व्यवस्थित पोहोचला. व्यवस्थित पोहोचल्याच्या नंतर तिथून तो खा खाली उ उतरला. तर तिथे एक नावाडी होता. त्या नावाड्याने माझ्या मुलाला अशा ठिकाणी सोडलं की जिथून तो पायी पायी प पुढचा प्रवास करू शकेल आणि मग तिथून तो प्रवास करू करू शकेल. पण माझा मुलगा ते दोन ते तीन दिवस उपाशी असल्यामुळे त्याच्या अंगामध्ये खूप अशक्तपणा होता. तरी दे देखील त्याच्या अंगामध्ये इतका अशक्तपणा असून देखील तो पंधरा किलोमीटरचं अं अंतर चालत गेला. तिथून पुढे गेल्याच्या नंतर त्याला एक व्ही आय पी टीम मिळाली. त्या व्ही आय पी टीमने देखील माझ्या मुलाला चांगल्या प्रकारे मदत केली. त्यांनी माझ्या मुलाला व्यवस्थित विमानतळावरती पोहोचवलं आणि तिथं मग आपल्या महाराष्ट्राचे एक मंत्री होते, ते मराठवाड्यातले होते आणि त्यांनी माझ्या मुलाला खूप चांगली विचारपूस केली, त्याला जेवायला दिलं आणि जेवायला दिल्याच्या नंतर स्वतःच्या स्वतःबरोबर ते माझ्या मुलाला मुंबईला देखील घेऊन आले आणि स्वतःच्या गाडीमध्ये माझ्या मुलाला बसून घरीसुद्धा सोडवलं. आणि घरी सोडवल्याच्या नंतर हे सगळं माझ्या मुलांनी मला घरी आल्याच्या नंतरच सांगितलं की मला अशी अशी मदत झाली आहे. तर मी प्रत्येकामध्ये माझ्या मुलाला स्वामींनीच मदत केली आहे असं समजलं की त्या नावाड्याच्या रूपामध्ये माझ्या मुलाला स्वामींनी मदत केली, त्या व्ही आय पी टीमच्या म रूपामध्ये माझ्या मुलाला स्वामींनी मदत केली आणि त्या मंत्र्यांच्या देखील म रूपामध्ये येऊन स्वामींनी माझ्या मुलाला मदत केली. हे केवळ स्वामीच करू शकतात. अशक्य ही शक्य करतात स्वामी. आपण साता समुद्रापार देखील असलो तरी स्वामी तिथे येऊन आपल्याला आपल्या त्यांच्या लीला दाखवतात. अशक्य ही शक्य करतात स्वामी. भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात ते स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.